पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. संगमनेर तालुक्यातील घुलेवाडी विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीची वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. या सोसायटीची 69वी ही वार्षिक सर्वसाधारण सभा होती. चेअरमन भाऊसाहेब पानसरे यांच्या अध्यक्षतेखाली ही सभा पार पडली आहे. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सीताराम राऊत, ग्रामपंचायतीच्या सरपंच निर्मला राऊत, सोसायटीचे व्हाईस चेअरमन पतिंगराव राऊत, सचिव मुकिंद सातपुते, ग्रामपंचायत सदस्य हरिभाऊ ढमाले, अनिल राऊत, माजी सदस्य सुनील राऊत, माजी चेअरमन दगडू ढमाले यांसह सोसायटीचे संचालक मंडळ हजर होतं. यावेळी सोसायटीच्या वार्षिक सर्वसाधारण सभेचं विषय वाचन सचिव मुकिंद सातपुते यांनी केलं. 10 वर्षांपूर्वी घुलेवाडी विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीची दयनीय अवस्था झाली होती. ती डबघाईला गेलेली संस्था 2015 साली chairman Bhausaheb Pansare, vice chairman Patangrao Raut आणि संचालक मंडळ यांच्या सहकार्यानं ऊर्जित अवस्थेत आली आणि आज संस्थेनं मोठी प्रगती केली आहे. संगमनेर तालुक्यात वसुलीच्या बाबतीमध्ये घुलेवाडी सोसायटीचा चौथा क्रमांक लागतोय. शेतकऱ्यांना कर्ज वाटपही मोठ्या प्रमाणावर केलं गेलंय. यावर्षी सभासदांना दिवाळीनिमित्तानं 11% लाभांश चेअरमन भाऊसाहेब पानसरे यांनी जाहीर केलाय. तर सोसायटीचे सभासद बाळासाहेब राऊत, सुनील राऊत, ॲडव्होकेट संतोष राऊत, अनिल राऊत यांनीही संचालक मंडळ आणि चेअरमन, व्हाईस चेअरमन यांचं अभिनंदन केलंय.
इथून मागं जो सोसायटीचा कारभार होता, पूर्णपणे सोसायटी डबघाईला गेली होती. परंतु हे संचालक मंडळ आल्यानंतर आणि विशेषतः भाऊसाहेब पानसरे चेअरमन झाल्यानंतर आणि पतंगभाऊ राऊत व्हाईस चेअरमन झाल्यानंतर सोसायटीचा जो कारभार पारदर्शक चालू झाला. आज सोसायटी संगमनेर तालुक्यामध्ये चौथा वसुलीमध्ये नंबर आलेला आहे, ही कौतुकास्पद बाब आहे. त्याच्यानंतर जी सभासदांना काही सोसायट्यांमध्ये महिना महिना दोन दोन महिने कर्ज पुरवठा होत नाही, पण आपल्या सोसायटीमध्ये चौथ्या दिवशी तिसऱ्या दिवशी कर्ज पुरवठा होतो, ही पण एक अभिनंदनाची बाब आहे. मी बरेच वेळेस अनुभव घेतला का चेअरमन व्हाईस चेअरमन बऱ्याच वेळेस बँकेमध्ये असतात, सभासदांना मदत करणं, त्यांना वेळेत कर्ज मिळवून देणं, ह्या गोष्टींचं फार मोठं त्यांचं कौतुक केलं पाहिजे. आणि आपल्याकडं जे आता नवीन हे आलेले सेक्रेटरी त्यांचं पण कौतुक केलं पाहिजे का कसे सभासद वाढवता येईल, त्यांना वेळेत कसा कर्ज पुरवठा करता येईल, बँकेत प्रकरणं कसे पाठवता येईल. चेअरमन, व्हाईस चेअरमन, सेक्रेटरी चांगल्या प्रकारे प्रयत्न करतात आणि सभासदांना न्याय देतात. त्यामुळं घुलेवाडी ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचं हार्दिक अभिनंदन. इथून मागं आम्ही जी मोर्चे आंदोलनं करायचो ती वेळ आता घुलेवाडी गाव राहिलेली नाही. सोसायटीचं अभिनंदन, धन्यवाद.
आम्ही सर्व संचालक मंडळाने मिळून जी डिव्हिडंड कसा वाढवता येईल यावर जो भर दिला आणि वसुली 100% करून सभासदांनाही कसं मार्गदर्शन करता येईल याच्यातून प्रयत्न करून पुढील कार्यवाही चालू केलेली.
खरं तर विविध कार्यकारी सोसायटी ही शेतकऱ्यांना सुखसुविधा पुरवण्यासाठी निर्माण झालेल्या ह्या सोसायट्या असतात. सोसायटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जवळपास 1 कोटी रुपयाचं कर्ज मागील आर्थिक वर्षामध्ये वाटप झालं आणि त्याच कर्जाच्या मिळणाऱ्या नफ्यावर आज सोसायटीनं दिवाळीसाठी शेतकऱ्यांना जवळपास 11% डिव्हिडंड हा घोषित केलेला आहे. खरं तर डबघाईला आलेली ही संस्था आणि आज एकदम ऊर्जित अवस्थेकडे गेली, याचं सर्व श्रेय भाऊसाहेबजी पानसरे यांच्या नेतृत्वाला जातं आणि सर्व संचालक मंडळ हे त्यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून त्यांनी काम केलं आणि त्याचाच परिपाक आज संस्था ही नफ्यामध्ये आलेली आहे.
संचालक मंडळ. आज नवीन ग्रामपंचायत घुलेवाडी या ठिकाणी एकूण 17वी वार्षिक सर्वसाधारण सभा आज या ठिकाणी अगदी उत्साहात साजरी झाली आहे. आज ह्या सभेमध्ये सोसायटीचे सभासद मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. सभासदांनी विविध प्रश्नावरती चर्चा करून समाधानकारक उत्तरं आम्हाला संचालक मंडळाने दिलेले आहे आणि इथून पुढच्या काळामध्ये या सोसायटीचा एक उत्तम प्रकारे संचालक मंडळ कारभार करेल असं मी सर्वांच्या वतीनं ग्वाही देतो. आणि दीपावलीच्या निमित्ताने घुलेवाडी विविध विकास सेवा सहकारी सोसायटीच्या वतीनं संचालक मंडळाच्या वतीनं 11% डिव्हिडंड संचालक मंडळाच्या वतीने जाहीर करतो. काही पंचवार्षिक एक चांगल्या प्रकारे कामकाज केलं, पण मध्यंतरीच्या काळामध्ये संस्था डबघाईस आले असल्यामुळं संस्थेमध्ये कोणत्याही प्रकारचा कर्ज पुरवठा राहिलेला नव्हता. पण नवीन ज्या वेळेस किती साल 2015 ते 2020 ह्या साली आम्ही या संस्थेचा कारभार जेव्हा हातामध्ये घेतला त्यावेळेस या संस्थेची उत्तरोत्तर प्रगती होत गेलेली आहे.
इथं पाहायचं.
संस्थेची उत्तरोत्तर प्रगती झालेली आहे. सभासदांनी वेळोवेळी पूर्ण ताकदीनं ह्या कमिटीच्या मागं उभे राहिल्यामुळं संस्था आज जवळजवळ 1 कोटी रुपयाचं कर्ज वाटप या सभासदांना केलेलं आहे आणि त्याचा परिपाक म्हणजे आज 11% डिव्हिडंड सभासदांना त्यांच्या लाभांश त्यांच्या रकमेच्या वरती जाहीर करण्यात आलेला आहे. तो दीपावलीच्या अगोदर एक 15 दिवस आम्ही तो वाटप करणार आहोत.
यावेळी संस्थेच्या प्रगतीविषयी जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सीताराम राऊत यांनी संचालक मंडळ आणि सभासदांचं अभिनंदन करून सर्वांना मार्गदर्शन केलं.
घुलेवाडी गावामध्ये आपण मधल्या काळात पाहिलं की फारच तिचा ग्राफ हा एकदमच खाली गेलेला होता आणि आता तो थोडा थोडा उंच यायला सुरुवात झाली. उंच तुम्ही ग्राफ उंच आणला, कारभार थोडा पारदर्शक करायला सुरुवात केली आणि आता ज्या सभासदांनी सांगितलं का चेअरमन हे बऱ्याच वेळेला ADCC बँकेमध्ये दिसतात, सचिव हे बऱ्याच वेळेला ADCC बँकेत सभासदांच्या पाठपुरावा करण्यासाठी असतात. वेळ दिला तर कारभार होतो, नुसतं पदं मिळवण्यासाठी पदं घेऊन काही उपयोगाचं नसतं. मला चेअरमन करा, मला व्हाईस चेअरमन करा, नावापुरतं करा, अशांमुळं सोसायट्या काय कोणतीही संस्था ही लयाला जाते. ज्याला पद मिळतं त्याने त्या पदाची प्रतिष्ठा कशी राखायची तर त्या ठिकाणी वेळ द्यायचा, नवीन कल्पकता वापरायची आणि त्यातून कारभार अधिक चांगला कसं गतिमान कसा करता येईल यासाठीचा प्रयत्न करायचा. मला वाटतं की आताचं संचालक मंडळ, आताचे चेअरमन, व्हाईस चेअरमन यासाठी निश्चितपणे पात्र आहे. कारण मार्च अखेरीला ज्यावेळेला इथं जो उल्लेख झाला की संगमनेर तालुक्यामध्ये 4च विविध कार्यकारी सोसायटी अशा आहेत की ज्या बँक पातळीवर आणि संस्थेच्या पातळीवर 100% वसूल झाल्या, अशा अजिबात होत नाही. असं काही समजू नका की गावातले सगळेच लोक त्या त्यावेळेला त्यांना अडचणी नसतात. कधी कधी इच्छा असूनही पैसे भरता येत नाही आणि इच्छा राहते की आपली सोसायटी थकबाकीत नसावी, तर त्यावेळेला जे पदाधिकारी असतात ना, कधी कधी स्वतःचे विश्वास हा एकमेकाचा असा राहतो की चल बरोबर मी उचलवारी करतो, हे 2 रुपये घे, तुझ्या खात्यावर भर आणि आल्यानंतर परत मला दे. असं ज्यावेळेला होतं त्यावेळेला अशा गोष्टी करतात. म्हणजे व्यक्तिगत पातळीवर रिस्क घेण्याची तयारी ही पदाधिकारी ज्यावेळेला दाखवतात त्याच संस्थेची प्रगती निश्चितपणाने होत असते.
संस्थेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी सभासद मोठ्या संख्येनं हजर होते. यावेळी संस्थेचे तज्ज्ञ संचालक ॲडव्होकेट संतोष राऊत यांनी सर्वांचे आभार मानले. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.